वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो कष्ट करतो पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जात अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतुनात नुकसान झालं स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला भक्कम आधार दिला केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला मदतीतून नवजीवन आनंदाचे पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा एक ट्वेंटी थर्ड अगस्ट को चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन के अंडर एक तक्रार हुआ है एक बत्तीस साल का व्यक्ति था तो उसने एक मैरिज एजेंट को कांटेक्ट किया था तो वो मैरिज एजेंट दूसरी मैरिज एजेंट को उसका नाम दिया था उसको कांटेक्ट किया था फिर तो ये जो मैरिज एजेंट है उसने एक लड़की दिखाने के लिए जो हमारा कंप्लेनेंट हो मध्य प्रदेश पंसाले गाँव है तो वहाँ पर बुलाया गया था तो वहाँ पर उसने एक फेक सेटिंग करवाया था बाई करके एक आदमी ऐसे पूरा एक एक सेटअप उसने करके 还给。<music> घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा